नमस्कार, मी माधुरी नवले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या बातमीपत्रात आपले स्वागत करते. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमुळे उच्च शिक्षण व्यवस्थेचे संपूर्ण नूतनीकरण आणि व्यापक बदल होत असल्याने त्याची कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती होण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस स्कूल कनेक्ट हे संपर्क अभियान दिनांक सोळा ते तीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान शहर व जिल्ह्यात राबविण्यात येणार असल्याची माहिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिली.
विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ हे नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत असलेल्या नवीन अभ्यासक्रमाबाबतची माहिती बारावी व पदवी परीक्षेसाठी सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पोहोचवणे हेतू N E P twenty twenty school connect उपक्रम दिनांक सोळा ते तीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान सर्व कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयात राबवणार आहे. तरी सर्व कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना एक आवाहन आहे की त्यांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये बदल घडलेल्या अभ्यासक्रमाबद्दल पूर्ण माहिती समजून घ्यावी.
उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या निर्देशानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाकडून स्कूल कनेक्ट हे संपर्क अभियान राबविण्यासंदर्भात आराखडा तयार करण्यात आला आहे. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा आणि अंतर्गत गुणवत्ता कक्षाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे यांनी हे अभियान राबविण्यासंदर्भात रचना केली आहे. त्यानुसार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दयानंद महाविद्यालय व सोशल महाविद्यालयामधून स्कूल कनेक्ट संपर्क अभियान कार्यक्रमाचे उद्घाटन होऊन अभियानास सुरुवात होणार आहे. दिनांक सतरा जानेवारी रोजी सर्व महाविद्यालयाचे प्राचार्य व अंतर्गत गुणवत्ता कक्ष समन्वयकांची बैठक होणार आहे. स्कूल कनेक्ट अभियानामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमधील विद्यार्थी केंद्री बदलांविषयी आणि त्यांच्या परिणामांविषयी विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन करणे, विद्यापीठांनी तयार केलेल्या अनुभवाधिष्ठित बहुविद्याशाखीय लवचिक अभ्यासक्रमांविषयी माहिती देणे, अभ्यासक्रमांमध्ये समाविष्ट असलेली कल्पक, व्यावसायिक आणि कौशल्यावर आधारित संबोधनाविषयी माहिती देणे आणि मूल्यमापनातील श्रेयांक पद्धती आणि त्यामुळे असलेली लवचिकता समजावून सांगणे इत्यादीचा समावेश असणार आहे. शहर व जिल्ह्यातील कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयांमध्ये विद्यापीठांचे तज्ज्ञ जाऊन विद्यार्थ्यांना नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासंदर्भात माहिती देणार आहेत व त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करणार आहेत. या स्कूल कनेक्ट अभियानाचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी केले आहे. आजचे बातमीपत्र संपले. धन्यवाद.